जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज धार पवार घराण्यातील एका इतिहास संशोधक आणि अभ्यासकाची माहिती आपल्यापुढे सादर करणार आहे. त्यापूर्वी आज जागतिक शिक्षक दिन आहे आणि या निमित्ताने जगातील सर्व माझ्या शिक्षक बंधूंना मी आजच्या या शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. ज्यांचा आज मी परिचय करून देणार आहे ही व्यक्ती आमच्या नवभारत विद्यालय शिवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील नवभारत विद्यालय शिवणेचे माजी विद्यार्थी, म्हणजे आमचे माजी विद्यार्थी. आमचे माजी विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये आपलं कार्य राज्य पातळीवर, देश पातळीवर करत असताना त्यांचा त्यांची माहिती लोकांच्यापर्यंत जावी हा एक उद्देश ठेवून मी आत्तापर्यंत काही आमच्या नामवंत विद्यार्थ्यांची माहिती सादर केलेली आहे. आजचा जो विषय आहे आणि जी व्यक्ती आहे ती इतिहास अभ्यासक आहे, इतिहास संशोधक आहे आणि मोडी लिपीमध्ये ज्यांचं ज्यांनी सिद्धहस्त आपलं कर्तृत्व दाखवलेलं आहे असे श्री अशोक उर्फ मनोज बाळासाहेब सरपाटील, मुक्काम पोस्ट कोंढवे धावडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे. सध्या हे गाव पुणे शहरामध्ये विलीन झालेलं आहे. हा कर्यात मावळाचा इतिहास प्रसिद्ध भाग आहे आणि मुक्काम पोस्ट कोंढवे धावडे या गावामध्ये तीन घराणी धार पवार घराण्याची विसावली काळाच्या ओघामध्ये. त्यामध्ये धावडे पवार, सरपाटील पवार आणि मोकाशी पवार. अर्थात यांची मूळ आडनाव हे पवारच होतं, पण कालानुसार मोकाशी आणि सरपाटील ही पदं त्यांना मिळाली त्या काळामध्ये आणि त्यामुळे त्यांच्या नावामध्ये बदल झाले. अर्थात ही जी व्यक्ती आहे अशोक बाळासाहेब सरपाटील हे मोडी लिपी अभ्यासक आणि त्यामध्ये बरंचसं कर्तृत्व त्यांनी दाखवलेलं आहे. फारसीमध्ये ॲडव्हान्स डिप्लोमा घेतलेला आहे. दोन हजार बारा साली मोडी लिपीचं प्रशिक्षण घेतलं. दोन हजार चौदा साली बारा मावळ या विषयावर संशोधन सुरू केलं आणि त्यावर आता प पहिला खंड प्रकाशनाच्या मार्गावर आहे. दुसरं म्हणजे फारसी साहित्य खंड याचंही काम चालू आहे आणि तेही काही दिवसात पूर्ण होईल. आत्तापर्यंत या व्यक्तीनं महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानमधील चारशे एकोणपन्नास गडांची भटकंती, भ्रमंती केलेली असून त्यांचा अभ्यास केलेला आहे. गडकोट किल्ले म्हणजेच राज्य असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये म्हटलं जायचं, ज्याचं राज्य त्याच्याकडे गड असेल त्याचंच राज्य असायचं. गडाच्या आधारानं शत्रूशी झुंज दिली जायची आणि म्हणून मावळ पट्ट्यामध्ये किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केल्यानंतर गडाकडे भरपूर लक्ष दिलं आणि त्याच्या साह्याने त्यांनी आपलं राज्य भक्कम पायावरती उभं केलं. तर त्या अशा या गडांचं निरीक्षण, परीक्षण आणि भटकंती करून अभ्यास केला. छत्रपती शिवाजी महाराज व मराठा इतिहास, मराठा साम्राज्याचा इतिहास जागृती करण्यासाठी यांनी त्यांच्या सहकार्याच्या मदतीने, आता याच्यामध्ये आमचे बरेच माजी विद्यार्थी, सगळ्याची मला म नावं सांगता येणार नाही, परंतु शिवभक्त विनायक धारवटकर, शिवभक्त राहुल धावडे अशा प्रकारचे अनेक विद्यार्थी त्याच्यामध्ये सामील होतात, झालेले आहेत. विलास मोरे शिवभक्त अशा प्रकारचे विद्यार्थ्यांनी आग्रा ते राजगड ही पायी मोहीम आखलेली होती आणि दरवर्षी ते जातात त्या मोहिमेवरती. पानिपतची मराठा शौर्य दिन म्हणून जो साजरा केला जातो त्या <clears throat> मोहिमेमध्येही त्याचं नेतृत्व अशोक सरपाटील करत असतात. काश्मीर ते कन्याकुमारी साय सायकल यात्रा आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याची जागृती करण्यासाठी या मोहिमा त्यांनी हाती घेतलेल्या आहेत. कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत किंवा अटक ते कटक अशी मोहीम आखून लोकजागृती करायची आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठ्यांचा इतिहास देशभर लोकांना माहीत व्हावा यासाठी त्यांनी हे कार्य सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचं सामाजिक कार्य चालू आहे. मराठा क्रांती मोर्चाचे ते कार्यकर्ते आहेत आणि शिवणे ते बहुली आणि तेरा गावातील समिती जी स्थापन केलेली आहे मराठा क्रांती मोर मोर्चाची, त्याचे ते मुख्य समन्वयक आहे. अशा प्रकारचं उत्तम कार्य चाललेलं आहे आणि प्रत्यक्ष सर्व कागदपत्र तपासून त्याचा अभ्यास करून त्याची नव्याने मांडणी करण्याचं काम इतिहासाचं ते करत असतात. कारण आजपर्यंत इतिहासामध्ये वेळोवेळी बदल होत गेला. छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आणि विचार मांडताना किंवा त्यांचं चरित्र आणि कर्तृत्व मांडताना अनेक लेखकांनी आपापल्या परीने मांडलेला आहे, परंतु ही व्यक्तीच मुळात मावळ पट्ट्यातली आहे आणि जिथं स्वराज्याची स्थापना झाली आणि ज्या पट्ट्यातील लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सहाय्य केलं स्वराज्याच्या कामी, त्या भागातील व्यक्ती असून शिवाय आमच्या नवभारत विद्यालय शिवण्याचे माजी विद्यार्थी, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा अभिमान आहे. शिवकालीन इतिहासाचे जतन व नव्याने मांडणी करण्याचं काम ते करतात. बारा मावळातील गावांचा किल्ल्यांचा अभ्यास करून त्याची मांडणी करण्याचं काम चालू आहे. मोडी लिपीतील मूळ कागदपत्रे, दस्तऐवज व फारसीतील मूळ कागदपत्रांचा अभ्यास करून याची मांडणी केली जाते. कारण मूळ कागदपत्रामध्ये काय वर्णन केलेलं आहे आणि विशेषतः जुनी कागदपत्र मोडी भाषेमध्ये आहे, ते सध्याच्या लोकांना मोडी भाषेचा अभ्यास नाही. प्रथमतः त्यांनी ही कागदपत्र आपल्याला माहीत व्हावीत, त्याच्यातून शिवचरित्र किंवा मराठ्याचा इतिहास मिळावा म्हणून अगोदर त्यांनी मोडी लिपीचा अभ्यास केला आणि आज मोडी लिपी अभ्यासक म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. पुराभिलेख कार्यालयात जाऊन दस्त शोधून छायाचित्रण करून ऐतिहासिक मूल्यांचं विश्लेषण त्यांनी आत्तापर्यंत केलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये कुणबी दाखले हे कार्य मध्यंतरी आता मराठ्यामध्ये कुणबी दाखले किंवा कुणबी शोध जो चालू केला महाराष्ट्र शासनाने, त्या शिंदे समिती स्थापन केली आणि त्या शि शिंदे समिती अंतर्गत कुणबी दाखले शोध कार्य त्यांनी करण्याचं काम महाराष्ट्र शासनातर्फे केलं. त्या सोलापूर, सांगली, कोल्हापूर असे अडीच हजार कुटुंबाची नावे दस्त शोधून हे कार्य महाराष्ट्र शासनाला सादर केलं. जमिनीचे दाखले वगैरे सर्व माहिती त्यांनी त्यातून मिळवली. आणि त्याच्या पुढचं आणखी कार्य, तरुणांच्यामध्ये संस्कार व्हावे, तरुणांच्यामध्ये देशभक्ती, स्वाभिमान निर्माण व्हावा या कार्यासाठी शंभूराजे बलिदान दिन हा त्या भागामध्ये कोंढवे धावडे आणि परिसरामध्ये त्यांनी साजरा करण्याचं अनेक वर्षापासून कार्य सुरू केलेलं आहे. आणि अशा प्रकारचं हे कार्य करताना शंभूराजे बलिदान दिन याचा अर्थ युवकांची मानसिक, वैचारिक अशी प्रगती व्हावी त्यासाठी शिबिरे केली जातात. दररोज चाळीस बेचाळीस दिवस हा जो साजरा केला जातो दिवस, त्याच्यातून सर्व प्रकारची युवकांची, युवतींची उन्नती व्हावी हा हेतू त्यांच्याबरोबर अस त्यांच्यामध्ये असतो आणि त्यासाठी जनजागृती ते करत असतात. त्याचबरोबर आत्मसंरक्षण मुलींना करता आलं पाहिजे त्याच्यासाठीही लाठीकाठीचं प्र प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. व्यायामाचं महत्त्व सांगितलं जातं. दररोज एक शिवका शिवव्याख्याता किंवा इतिहास भक्त, शंभूभक्त, शिवभक्त व्यक्तीला रोज एका व्यक्तीला बोलवलं जातं आणि त्यांना या कार्याची ओळख करून दिली जाते. दोन वर्षापूर्वी मलासुद्धा त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि मीही त्या कार्यामध्ये सामील झालो होतो. आरोग्य जनजागृती करण्याचं कार्य ते करतात. यातून नेतृत्व व गुण प्राप्त व्हावे, नेते निर्माण व्हावे, देशभक्त निर्माण व्हावे, चारित्र्य संपन्न व्यक्ती निर्माण व्हावी, अशा प्रकारचं थोर कार्य या व्यक्तींच्या मार्फत आणि विशेषतः त्याचा पुढाकार मनोज उर्फ अशोक बाळासाहेब सरपाटील हे करत असतात. तिथल्या स्थानिक सर्व युवकांचं त्यांना सहकार्य असतं आणि त्यामुळे हे कार्य महाराष्ट्रभर आता प्रसिद्ध झालेलं आहे आणि मोडी लिपी अभ्यासक म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. धार पवार घराण्याच्या ग्रुपनं म्हणजे श्रीमंत राजे धार पवार घराणे प्रतिष्ठानतर्फे त्यांना पवार कुलभूषण पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. त्याचबरोबर सांगली विटा विटामध्ये त्यांचा या कुणबी नोंदीच्या कार्यामुळे तिथंही त्यांचा गौरव केलेला आहे. तेव्हा अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व आणि विशेषतः आम्हाला अभिमान वाटावं असं व्यक्तिमत्व की जो आमचा विद्यार्थी आहे. कारण आज साहित्य क्षेत्रामध्ये, काव्य क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये, शिक्षकी पेशामध्ये, राज्य पातळीवर जी अनेक आमचे जे विद्यार्थी चमकले, ज्यांचा सन्मान राज्य पातळीवर झाला, त्यापैकी हे एक व्यक्तिमत्व आहे. आणि अशा या व्यक्तिमत्वाला त्यांचं भावी आयुष्य अधिकाधिक उज्ज्वल हो, त्यांच्या हातून ऐतिहासिक उत्तम कार्य घडो. बारा मावळातील इतिहास लिहिण्याचं काम त्यांनी घेतलेलं आहे, त्याला शुभेच्छा देऊन मी थांबतो आणि आजच्या माझ्या व्याख्यानाला पूर्णविराम देतो.